आणि तुम्हाला एवढा मोठा जिल्ह्यामध्ये प्रतिसाद मिळालाय. छत्रपती उदयन महाराजांनाच तुम्ही श्रेष्ठ मानता आणि जे काय असेल ते दैवत माझं छत्रपती उदयन महाराज आहे. मला कुठलंही राजकारणातही घेण्यासाठी मला जे काय करता येईल त्या पद्धतीचे फक्त आदेश येऊ द्या, आम्ही ते करायला तयार. अशी सगळी तोलामोलाची ताकदीची मंडळी आपल्या बरोबर आहे संजयजी बाबा. त्यामुळं हा शाही सोहळा निश्चितपणानं एक आगळा वेगळा आणि सर्व जिल्हावासियांना, सर्व राज्याला एक दिशा देणारा करायचा आपण सगळ्यांनी मिळून नियोजन करूया. आपल्या सूचनेचं पालन या ठिकाणी निश्चितपणानं केलं जाईल. एवढ्या मोठ्या संख्येनं सगळे फिरोजभाई म्हणजे नावं घेणे कमी पडतील एवढी सगळी ताकदीची मंडळी इथं आहे. प्रत्येकानं ठरवलं तर पाहिजे ते आपण करू शकतो आणि ती ताकद, कारण छत्रपती उदयन महाराज कधी मला वाटते स्वतःहून कधी बघत नाही की काय नेमकं नियोजन चाललंय, पण आज ते तरी नेमकं काय चाललंय आपल्या सगळ्यांना त्यांनी या ठिकाणी पाहिलंय. त्यांना एक वेगळं समाधान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मिळालेलं आहे आणि त्यांचं पाहणं सुद्धा आपल्याला एक ऊर्जा देणार आहे आणि ती ऊर्जा शेवटपर्यंत ताकदीनं आपण एक छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि त्यांना शोभेल असे त्यांचे 13वे थेट वंशज उदयन महाराजांना शोभेल असे आपण सगळे मावळे करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला आपल्या सर्वांना हे सगळं करत असताना एकच विनंती करायची, सगळ्यांचं छत्रपती उदयन महाराज आहे. आपण कुणीही आपल्या कार्यकर्त्याबद्दल जरी तो चुकला असेल त्याला चांगल्या पद्धतीनं सांगण्याचं काम करा, त्याच्यावर लगेच आकस दाखवू नका. आणि आत्ताच्या परिस्थितीत आपल्याच कार्यकर्त्यांच्या विषयी टोकाची मोठं भलं मोठं वैभव आहे, त्यामुळं डगमगून जायचं काही कारण नाही. सगळ्यांनी त्याच ताकदीनं त्याच उमेदीनं एक चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण सगळी मिळून करूया. यानंतर सुद्धा राहिलेल्या काही दिवसामध्ये आपल्या योग्य आणि रास्त काही सूचना असतील त्या सूचनांचं या ठिकाणी योग्य सूचनांचं पालन केलं जाईल. ढोल ताशा, तुताऱ्या, हत्ती, घोडे, उंट या संदर्भातलं नियोजन आहे ते वेगळ्या पद्धतीनं करून आपल्या पुढं सादर केलं जाईल. आणि आपण ज्या महत्त्वाच्या सूचना असतील जिथं तुमची गरज लागेल त्यावेळेला व्हॉट्सअपच्या द्वारे आपल्यापर्यंत.
माहिती पोचवली जाईल, हे आज या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगतो. आज कमी वेळेमध्ये परंतु आपण सगळे व्हॉट्सअपच्या एका मॅसेजपासून धन्यवाद व्यक्त करतो आणि छत्रपती उदयन महाराजांच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि समृद्धी बाबांना होतो की त्यांनी गोड शेवट या सोहळ्याचा करावा. आणि मी माझं छोटंसं पण अत्यंत महत्त्वाचं आणि आपल्या सगळ्यांना पुढं घेऊन जाणार असं माझं छोटंसं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्कार त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण इथं करतो आहोत. मी विनंती करतो रवी पाटील साहेब पुढे यायचं.
अजून कोण?
मंडलचे मंडल अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे.
तो अजनबी करीब आते हैं.